बिगर सातबारा संघटनेचा, बिगर सातबारा संघटनेचा.
बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगदीश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जगदीश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री छत्रपती शाहू राजांचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा. सन दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाचा पंचनामा झालाच पाहिजे, पिकाच्या नोंदी झाल्याच पाहिजेत, पिकाच्या नोंदी झाल्याच पाहिजेत, पटवाऱ्याने शेतात जाऊन पंचनामा केलाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, पिकाचा पीक विमा भरून घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं. जगदीश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सही करून द्या. खरीप हंगामातील पेरणीबाबत जमीन पटवारी यांच्या मार्फत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. संदर्भ खरीपनाथ सोमनाथ जाधव व इतर अर्ज यांच्या संदर्भात आज दिनांक रोजी पत्र देऊन संबंधित तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई कारवाई करण्यात यावी अशी त्यांना पत्र देण्यात आले. धन्यवाद.
सांगा, काय आंदोलन केलं तुम्ही आज, काय मागणी आहे?
आज मी भ्या- भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना. म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामामध्ये आमच्या दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा समाजाच्या लोकांनी वंश परंपरागत दरवर्षी जमिनीची मशागत आणि पेरणी केलेली आहे. परंतु सरकारने हस्तलिखित सातबारा लिहिणं बंद केल्यामुळं, गाव नमुना बंद झाल्यामुळं आमच्या अतिक्रमण जमिनीवर पेरणी केलेल्याचा पुरावा नष्ट केलेला आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम सतराचा आधार घेऊन मान्य मान्य तहसीलदार यांच्याकडे अं, सन दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश ग्राम महसूल अधिकारी यांना द्या, ही मागणी घेऊन आता आम्ही इथं अं, मौजे गोशेगावचे लोक घेऊन बसलेला आहे.
काय?
सांगितलं अधिकाऱ्यांकडून काय प्रतिसाद आहे?
नाही, त्यांना आता अ, शा- शा- शासन निर्णय जरी थोडासा नकारात्मक नकारात्मक असला, परंतु भारतीय संविधानामध्ये महसूल संहितेला खूप महत्व आहे, महसूल यंत्र महसूलच्या अधिनियमाला खूप महत्व आहे. म्हणून दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब मराठा, सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील ही आमची पहिली क्रांतिकारी संघटना आहे. आणि सदर संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही महसूल संहितेचा आधार घेऊन तहसीलदाराकडे पाठपुरावा केला. त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन, आमच्या निवेदनाची दखल घेऊन ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी यांना एक निर्देश पत्र आता आणून दिलेलं आहे आम्हाला. आता आम्ही ते पत्र घेऊन तलाट्याकडे जाणार आणि जमिनीचे पंचनामे, अ, काय काय जमिनीत पेरणी केली त्याचे पंचनामे करून त्याचे माहिती अ, म्हणजे वस्तुस्थिती माहिती शासनाकडे सादर करणार आहे आम्ही.
काही ठिकाणी गायरान जमिनीवरती पेरणी केल्यावरती काही गावातील लोक त्या ठिकाणी ढोरे ढोरी घालणं चालत.
हे बघा, गावातील लोकांच्या द- दो- गुरे ढोऱ्याचा प्रश्न हा हा त्यांचा गु- गुरे ढोरं हा त्यांची वैयक्तिक संपत्ती आहे आणि महसूलची जी जमीन आहे वैती आणि पेरणीला करून दरडोई लाखोचं उत्पन्न ते लोक घेतात. त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाहाचं साधन ते ज- असल्यामुळं अं, तलाठी यांनी गाव पातळीवरती एक बैठक घेऊन पाच टक्के जमीन अं, शिल्लक ठेवायला पाहिजे. त्याच्यात धोरणात्मक पद्धतीचे कोणताच विषय न घेता केवळ मातंग मातंग बौद्ध, आदिवासी, फासे पारधी यांच्या जमिनीवर ते जे पिकं त्यांना दिसतात ते पिकं त्या लोकांच्या डोळ्यात चालतात, कारण त्यांच्याकडे जमीन असते पंचवीस पंचवीस लाखाची, यांच्याकडे फुकट गायरान जमीन असल्यामुळं आणि हे कबाड कष्ट करून त्या जमिनीत मशागत करून अं, पेरणी करतात आणि त्याची देखभाल करतात, त्याच्यामुळे उत्पन्न जास्त होते आणि उत्पन्नाचा वाटा बी त्यांच्या मग तो डोळ्यात चालते. मग त्यांना असं वाटतं की बाबा हे आमच्या गो- जनावराचा चाराची जमीन आहे आणि यांनी हे जमीन पिकली म्हणून त्याच्यात हेतुपुरस्सर तो प्रकार करतात. तर तो प्रकार केला नाही पाहिजे, कारण आता यांना बी जगण्याचा अधिकार आणि उदरनिर्वाहाचं साधन त्या जमिनीमुळे प्राप्त झालेलं आहे.